खुलताबाद नगर परिषद निवडणुकीच्या महाविकास आघाडीचे नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदाच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ राज्याचे माजी मंत्री अमित देशमुख यांची जाहीर सभा शहरातील जुना बसस्थानक येथे संपन्न झाली आहे. या सभेमध्ये त्यांनी महायुतीवर जोरदार टोलेबाजी करत सांगितलंय की महायुतीतील सर्व पक्ष सध्या जनतेसमोर जाऊन हे सांगत आहे की महाराष्ट्राच्या तिजोरीची चावी आमच्याकडे आहे, तर दुसरा पक्ष सांगत आहे की तिजोरीचा मालक आमचा आहे, तर तिसरा पक्ष सांगत आहे की तिजोरीतील माल आमचा आहे. काँग्रेस आणि महाविकास आघाडीच्या सर्व उमेदवारांना निवडून द्या, खुलताबादचा चेहरा मोहरा बदलू असा ठाम विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. या सभेमध्ये जालन्याचे खासदार कल्याण काळे, काँग्रेस जिल्हाध्यक्ष किरण पाटील डोणगावकर, माजी आमदार नामदेवराव पवार, अनिल श्रीखंडे, राजू वरखड, मजहर पटेल, शेख युसुफ, खुलताबाद तालुका अध्यक्ष अनिल नलावडे, शहर अध्यक्ष अब्दुल मजीद मनियार, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सय्यद आमिर पटेल, नगरसेवक पदाचे सर्व उमेदवार तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Amol Kale, Star Maharashtra News, Khultabad.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.